वो डॉक्टर क्या लो.
अ, लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता. त्या हरिनाम सप्ताहामध्ये अ, जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर, या भगरीच्या माध्यमातून अ, ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली. जवळपास दोनशे रुग्णाची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने दीडशे पेशंट काल ॲडमिट होते, एक चाळीस पंचेचाळीस पेशंट मेहकरला ॲडमिट होते आणि नऊ दहा पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणारला ॲडमिट होते. क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाही आहे, सगळे पेशंट चांगले आहेत. काल जवळपास सकाळी तीन चारच्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिला आहे. या दोनशे पेशंटपैकी फक्त तीन जण सध्या मेहकरला ॲडमिट आहेत. आता सध्या आमची टीम, मेडिकल ऑफिसर, तालुका हेल्थ ऑफिसर, आरोग्य कर्मचारी ही सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्वे करत आहे, होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण देत देत आहेत की तुम्ही ह्या आता ह्या भगर हा असा प्रकार आहे, याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं, त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये. शक्यतोवर पॅकिंगवाली ब भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन, फूड पॉयझनिंग होणार नाही. हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन करत आहे.